चला बाहेर खेळायचं आता.
भैया सायकल आहे ती.
भैयाची सायकल आहे ही. ओके.
उतर खाली.
हम्म. तुझ्या पळव पळव पळव, भैया सायकल पळायला आली. चला बाहेर खेळायचं बाहेर. Aarvi बाहेर चला, चला बाहेर, बाहेर घ्या सायकल. चलो ए लांब लांब खेळायचं, लांब लांब भैया. हां जावा, चलो बाय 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 बाय, जावा. चलो पळाव पळव पळा, कोण पळवतोय बघू जास्त. चलो चलो पळव पळा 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 पळा. हम्म, बघू कोण पळवतोय. चलो भैया पळव. हम्म, बसायचं त्याच्यावर. अरे त्याच्यावरती पाय ठेव. अरे पाय ठेव, पाय ठेव, पाय ठेव बाळा त्याच्यावर, पाय ठेव, पाय ठेव. हम्म, पळव. हां पळव ह्या पायानं. चलो फास्ट फास्ट फास्ट, कोण रेसमध्ये जिंकतंय बघू. चला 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 चला. Aarvi की भैया. हां पाय ठेव. हां ये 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 ये. हो भैया मागा मागायला आला. तुला बस. हं, कर पळव, त्याच्यावरती पाय ठेव. Aarvi भैया काय बघायला आलाय? काय बघायला आलाय तुम्ही? कलर बघताय? काय बघतोय भैया? कलर बघतोय. Aarvi काय बघते तू? तू काय बघते?
मी कलर सांगते.
कलर सांगती का? बरं बरं.
तर बघा आमची Aarvi आलेलं आहे दुकानला.
चलो हॅलो.
तर आता तिनं घेतलेलं आहे Aarviनं एक चॉकलेट.
आजी कुठे गेले? तू काय आणलं दुकानात ना बघू, दाखव मला, दाखव काय आणलं. ये लवकर. हा ये ये ये.
चल गली.
बघू काय आणलं, दाखवतो. काय आणलं बघू, हातातलं दाखव, दाखव हातात काय तुझ्या, दाखव बघू. हा जा वरती. हम्म, जा, जावा जावा. बाय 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 कर. हम्म. दाब बटन. तिथं बघा Aarvi देते का खायला भैयाला. चलो दे भैयाला एक, भैयाला एक दे बघू, बघू भैयाला एक दे भैयाला. कोणी शिकले?
कसा वाटला Aarviचा व्लॉग? कमेंट करा, शेअर करा.